हे ओराडती म्हस, <laughs> कारण की हिला घरी ठेवल्यामुळं. दर रेडा काय आत. तर नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघूया आपला ब्लॉग. आबाने बांधला रेडा काय ते. हे आमचा गण्या भाई इथं असाला आहे. रेड आहे, हे चाललंय लुटून काढायचं इकडं. त्या आबांचा रेडा इथं, आमची गुरं वर. चिंग्या बघा तिथनं ओरडते. चिंग्याला करम नाही. चिंग्या, आ चिंग्या बघा. करम नाही, ही लगेच ओरडते इकडं. तर असू द्या. काय पाटाची म्हशी आली. ह्यो झाला आपला गणाभाऊ. नाव अजून ठेवलं नाही, पण ह्याचं नाव गणाभाऊ ठेवायचे. तर चालली आपली कुट्टी करायची. हा काय काय हे बघा, कुट्टी चालली आहे. हे आमचं ह्या रे काय रेड्याचं नाव काय ठेवायचं सांगा का? ग मस्ती तर चालली तुझ्याची. ते चिंग्या आत बांधलाय. इकडं बांधा का मेकला? अय इकडं बांध, तिथं या मेकल बांध. परत औषध तिला ही लावतो मी ती. ही म्हशी इली साय आमची पाटाची, कळालीच नाही. अक्का दूध आलाय गडी. झाली आपली कुठे आता एवढी झाली, अजून आणायचे. ए माग सर या बा आलं दवर आलं. बघा बस निघाली शेरड. आमची बी आणायचं आहे ते. ए आबा निघालं ते इकडं. जात कुठे. चला चल गणे, चल ये. सोडू गुर. नाही झालंय माझं आता काकडा तेवढा काढ. हे काय टॉय एक गाय आणि हे म्हस आपले हे रेडाक. ए तू नाही इकडं गया त्या बात. चलो गुरे को बैठे गो. थंडा थंडा खोल खोल. बकऱ्या बकऱ्या ए बक्कासोर पाहतोय. कालच्या व्हिडिओमध्ये कसा पावलाय म्हशीसारखा.
बकासूर आहे बकासूर. बकासूर पळायच्या अगोदर आपण नाव ठेवलंय गायचं बकासूर. कसं वाटलं हवे? कसं आहे थंड. हे बघ सुंदर. या आहे राणी, ही बकऱ्या, ही सुंदर, ही राणी, ही चिंग्या टकल्या गणा भाव.